श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर आज कुठलीही सेवा नाही आहे. आज फक्त जे काही सेवेकरी महिला आहेत, भरपूर जणी समजा आता त्यांना आपलं जे बाळ असतं त्याच्यावर संस्कार करायचे असतात. आणि तुम्हाला माहिती आहे का, सगळ्यात मोठी संपत्ती आपले मुलं बाळच आहे आपली, त्याच्याशिवाय काही नाही. आणि त्यांना योग्य संस्कार देणं ही या काळाची खूप मोठी गरज झालेली आहे. तुम्ही आता बघता आहे की बाहेर काय वातावरण चालू आहे आणि कशा प्रकारे मुलींवर अत्याचार वगैरे होत आहेत. तर ह्या अत्याचाराचा भाग आपलं बाळ होऊ नये, आपला मुलगा होऊ नये किंवा आपली मुलगी होऊ नये, ह्यासाठी त्याला गर्भ राहिल्यापासून पोटातच संस्कार देणं खूप गरजेचे आहे. आणि आपण जेवढे सेवेकरी वर्ग आहात त्यांना सगळ्या महिलांना पुरुषांना वाटतं की माझा मुलगा मुलगी हे सेवेकरी स्वामींच्या सेवेत यायला पाहिजे, त्यांनी स्वामींमध्ये ते रमले पाहिजे, बऱ्याच जणांना असं वाटतं. तर त्यासाठीच आज मी तुमच्यासाठी एक छान असं पुस्तक घेऊन आलेले आहे आणि हेही आपल्या स्वामी समर्थ केंद्रामध्येच भेटतं. आणि तुम्हाला माहिती आहे का, शुद्ध बीजापोटी फळे फळे रसाळ गोमटी, म्हणजे जर बीज शुद्ध असेल तर त्याचं फळही आपल्याला चांगलं भेटतं. आणि आपण जर पोटातच आपल्या बाळावर संस्कार करत गेले तर आपल्याला जे बाळ भेटणार आहे तेही खूप चांगलं भेटतं. मला हा व्हिडिओ खूप दिवसाचा बनवायचा होता, पण मला काही अनुभव आलेला नव्हता. पण जसं आता तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आमच्या घरी मुलगी जन्माला आलेली आहे. आमचं बाळ फक्त किती दिवसाचं होतं बघा, तेव्हा फक्त 3 ते 4 दिवसाचं बाळ होतं आमचं. आणि बाळ खूप रडायला लागलं. मग आता काय करावं सुचत नव्हतं. फक्त बाळाला हातात घेतलं आणि तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली, तर बाळ इतकं शांत झालं. आणि म्हणजे जेव्हा गायत्री प्रेग्नंट होती तेव्हा आम्ही तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं होतं. म्हणजे तिचं लास्ट मंथपर्यंत तारक मंत्राचं अनुष्ठान आम्ही दोघी मोठ्याने तारक मंत्र म्हणायचो, आरती मंत्र श्लोक सगळं चालायचं आमचं घरामध्ये. कारण की गर्भसंस्कार खूप महत्त्वाचे होते आमच्यासाठी. आम्हाला एवढं होतं फक्त आमचं जे काही येणारं बाळ होतं, मग तो मुलगा असो किंवा मुलगी असो, फक्त आम्हाला त्याला स्वामी सेवेत आणायचं आहे, एवढंच आमचा उद्देश आहे. आणि अजूनही आता आमचं बाळ जसं जसं मोठं होईल तसं तुम्ही मी व्हिडिओ टाकेलच त्याचा, की आमचं बाळ जसं जसं मोठं होईल तसं आम्हाला त्याला स्वामी सेवेमध्ये रमवायचं. स्वामी कोण आहे, स्वामी काय आहे, हे महत्त्व आम्हाला बाळाला पटवून द्यायचं आहे. आणि ते होईलही, कारण की बाळाला पोटात संस्कारच तसे झालेले आहे. आणि ते संस्कार मेन म्हणजे सगळ्यात पहिले झाले कशाने, वाचनाने. आता मी तुम्हाला सांगते की 9 महिन्यात काय वाचलं गेलं होतं. तर माझ्याकडे हे मनोवांछित संतती हे गर्भसंस्कारचं पुस्तक आहे. हेही आपल्या दिंडोरी प्रणितच आहे आणि स्वामी समर्थ केंद्रातूनच घेतलेलं पुस्तक आहे. आणि ह्या पुस्तकामध्ये तुमचं बाळ पोटात असल्यापासून ते बाळ 15 वर्षाचं होईपर्यंत त्याच्यावर कसे संस्कार करायचे, त्याच्यासोबत कसं बोलायचं, महिला असेल मुलगी असेल तर त्या मुलीसोबत आईने कसा संवाद साधायचा हे सगळं या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तुमचं बाळ तुम्हाला ज्या दिवशी कळालं तुम्ही प्रेग्नेंट आहात त्या दिवशीपासून तुम्ही हे पुस्तक वाचायला सुरुवात करू शकता. मनोवांछित संतती आहे म्हणजे तुम्हाला जशी हवी तसं बाळ तुम्ही घडवू शकता यामध्ये. म्हणजे यामध्ये सगळं आपल्या गुरुमाऊलींनी एवढं छान याच्यामध्ये दिलेलं आहे. विवाह संस्कार असो, गर्भसंस्कार असो, जे काही संस्कार आहे, अन्नप्राशन संस्कार, कर्णछेद संस्कार, जे काही संस्कार आहे ते सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. आणि मेन म्हणजे बाळ जसं जसं मोठं होतं त्या बाळावर योग्य ते संस्कार कसे करायचे हे सगळं यामध्ये दिलेलं आहे. तुमचं बाळ पोटामध्ये आहे, त्या बाळाशी दररोज संवाद कसा साधायचा, आपल्या पोटावर हात ठेवून बाळाशी संवाद कसा साधायचा हे सुद्धा एक वेबचाट याच्यामध्ये दिलेला आहे. गर्भवती स्त्रीचा आहार कसा असावा हे सुद्धा ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. आणि गर्भसंस्कार का महत्त्वाचे आहे, आताच्या पिढी खूप ॲक्टिव्ह झालेली आहे, म्हणजे खूप ॲक्टिव्ह आणि ॲडव्हान्सही खूप आहे. तर त्या पिढीला स्वामी सेवेत आणणं किंवा कुठल्याही देवाच्या सेवेत आणणं आणि आपलं बाळ आपल्याला योग्य ते मिळावं, योग्य संस्कार, आपल्या बाळाचं कौतुक कोणी दुसऱ्यांनी करावं, एवढं आपल्याला आपल्या बाळाला घडवायचं आहे. आणि बाळ चांगलं असलं की आई वडिलांना काहीच टेन्शन नसतं. बाळ संस्कार असले, आताची मुलं तुम्ही बघा की कुठे बाहेर गेलं की आई वडिलांच्या तोंडात ठेवून देतात, म्हणजे छोटी छोटी मुलं असतात ते. पण मी सांगेल, एकदा जर तुमच्या बाळाने तुम्हाला मारलं ना किंवा तोंडात वगैरे फिरून त्या बाळाने आपल्याला मारलं नाही पाहिजे, असं त्याच्यासोबत काहीतरी वागा तुम्ही. नाहीतर आज तुमचं बाळ तुम्हाला तोंडात त्याच्यात ते मारतं आहे तर उद्या ते काय करल, तुम्ही त्याला थांबवत नाहीये. तर हे असं घडू नये म्हणूनच गर्भसंस्कार असतात, म्हणूनच हे पुस्तक आपल्या गुरुमाऊलींनी आपल्या दिलेलं आहे. आणि तुम्ही पुस्तक बघू शकता. आणि जर समजा ज्यांचं मिसकॅरेज वगैरे होत असेल तर त्या याच्यामध्ये गर्भरक्षा, गर्भसूक्त, गर्भाला काही होऊ नये म्हणून या सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. आणि हे पुस्तक भरपूर दिवसांनी, असं नाही की मी माझ्याकडेच ठेवते, ज्याला गरज असली आमच्या रिलेटिव्हमध्ये मी त्यांनाही देते. म्हणजे खूप जणांनी आता लोक या पुस्तकातून गर्भसंस्कार केलेले आहे आणि सगळ्यांचे बाळ खूप छान आहे. तर एवढंच सांगेल तुम्हाला की गर्भसंस्कार का महत्त्वाचे आहे. आणि फक्त तुम्ही एकदा केंद्रात जाऊन विचारा की गर्भसंस्कार का महत्त्वाचे आहे, तर तिथले जे प्रश्न उत्तर करणारे तुमच्या हातामध्ये हे पुस्तक देतील. एवढं सुंदर पुस्तक आहे. आणि सगळ्यात पहिले हे बघा, असं पुस्तक आहे हे, म्हणजे खोललं बी ना तर खूप सुंदर आहे. म्हणजे याच्यामध्ये भरपूर असं दिलेलं आहे. आणि हे बघ, गर्भधारणेपूर्वी मनोवांछित संततीसाठी संरक्षणाची तयारी, म्हणजे गर्भधारणा होण्यापूर्वी म्हणजे व्हायच्या अगोदर सुद्धा पती पत्नीने कसं वागावं काय हे सगळं यामध्ये दिलेलं आहे. आणि बाल्यावस्थेत ते रजस्व परिचार्य सगळं यामध्ये आहे. आणि मेन म्हणजे आपल्याला जे काही आजकाल मुला मुलींचा भेद आहे तो ह्या मनवाचन संतती पुस्तकाने जातो, कारण की यामध्ये मुलगा मुलगी भेद न करता, म्हणजे न करता तुम्ही आपल्या बाळाला स्वीकारा. आणि यामध्ये गर्भसंस्काराची काही पौराणिक उदाहरणे सुद्धा दिलेली आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांचे उदाहरण आहे यामध्ये, अर्जुन पुत्र अभिमन्यू, शकुंतला पुत्र भरत, भक्त प्रल्हादाचा नारदाचा उपदेश, राणी गर्भातच ब्रह्मज्ञानाचे शिक्षण, स्वामी विवेकानंद, असे भरपूर काही दिलेलं आहे. गर्भाचा शारीरिक विकास कसा होतो हे सगळं यामध्ये आहे. फक्त एकदा केंद्रात जा, विचारपूस करा आणि जर नाहीही तुम्हाला हे पुस्तक आणायचं तर गर्भस्थ अवस्थेमध्ये काय तुम्हाला सेवा करायची आहे, मग तुम्हाला जर आवश्यकता असेल तर मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की सांगेल. तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सेवा करा, सेवेकरी व्हा.